कवठेमहांकाळमध्ये दोन घटना, एकाचा खून, दोघांची जोडी लाचलुचपतच्या जाळ्यात. सांगलीच्या कवठेमहांकाळमध्ये घडलेल्या दोन घटनेमध्ये एकाचा खून करण्यात आला असून तालुक्यातील बहुचर्चित दोघांच्या जोडगोळीला लाचलुचपतने ताब्यात घेतले आहे. तालुक्यातील तिसंगी येथे घाटनांद्रे रस्त्यावर सुनील विलास शिंदे, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार घाटनांद्रे या ट्रॅक्टर चालकाचा अज्ञाताने डोक्यात दगड घालून खून केला आहे. खुनाचे कारण अद्याप अस्पष्ट असून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाच्या सूचना दिल्या आहेत. तर यातील संशयित पोलिसांच्या रडारवर असून लवकरच त्यांना ताब्यात घेण्यात येणार असल्याचे समजते. तर दुसऱ्या घटनेमध्ये येथील मंडल कार्यालयातील मंडल अधिकारी व कोतवाल यांना पंचवीस हजाराची लाच घेतल्याप्रकरणी लाचलुचपत विभागाने ताब्यात घेतले आहे. गुंठेवारीचे नियमितीकरण करण्यासाठी पाच व्यक्तींकडून लाचेची मागणी केली होती. याबाबतची तक्रार आल्यावर लाचलुचपत विभाग सांगली पथकाने मंडल अधिकारी मारुती विलास खोत व कोतवाल संजय किसन हारगे, दोघेही राहणार विठुरायाची वाडी, तालुका कवठेमहांकाळ यांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला आहे.